नमस्कार, गावाकडचं शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी. तर सर्वप्रथम नागपंचमीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. बघा, छान असे मी तयार झाले. हे बघा, छान अशी रांगोळी काढली, हळदी कुंकू टाकले, कलरच नाही त्याच्यामुळे कलर नाही भरले. तुळशीपाशी पण काढली, मस्त सडा टाकलाय सकाळी सकाळी. छान सडा ते टाकून ठेवलाय. आबाळ आलंय सकाळ सकाळी, वारं पण सुटलं. देवपूजा करून घेतली मस्त अशी. व्हिडिओला सर्वप्रथम बाप्पांनी सुरुवात करायची. आज पुरणपोळीचा स्वयंपाक करावा लागतो. मी काय पुरणपोळीचे स्वयंपाक करते. आता पुरण वाटून घेतले आताच मी त्या आमटीला, म्हणजे कटाची आमटी, कुणी आमटी म्हणतं कुणी कट बनवते. आता पुरणपोळीची तयारी चालू आहे. आज आहे पंचमी, तर चला पुरण वाटून घेत वाटते. आता काय स्वयंपाक नाही दाखवत, पण म्हणलं चला स्वयंपाक आहे. आपण काल ज्या वारुळाला आलो का त्याच वारुळाला आज नैवेद्य दाखवायचा आहे. हे बघा, आज पूजा करून घ्यायची, अगरबत्ती लावली. आणि अशा प्रकारचे दिंड करते. तर दिंड म्हणतात, मम्मी म्हणतात दिंड, मला नाही माहीत, पण ते आज वारुळाला ह्याचा नैवेद्य असतो, पुरणपोळीचा नाही, पण हे ह्याचा नैवेद्य असतो. मांडायचं
होय, पाऊस आहे, पाऊस आहे मम्मा.
शिवम आणि स्वरा दोघं पण पाया पडते. तर स्वरा स्वरा पड पाया बाबू, खाली मान टाका. पड शिवम. हम्म हे बघा स्वरा कशी छान पाया पडते. पोळी कधी बी आधी साईड लाटून घ्यायची आणि मग मध्ये लाटायची. आणि दोन्ही अंगाची पोळी लाटायची, एकरी पोळी लाटायची नाही. मग एक साईड फुगती आणि एक साईड फुगत नाही. हे बघा, छान अशी पोळी झाली. भाजून पण दाखव.
पुरणपोळी बनवताना कधी बी कणिकाची सैल घ्यायची हे बघा, आणि हुंडा पण बारीक घ्यायचा, हुंडा पण. आणि असं असं करायचं. दिसतंय क्लिअर? हे बघा पोळी कशी फुगली, टम्म पोळी फुगली पाहिजे. कोणी तूप लावतं, कोणी तेल लावतं, पण आम्हाला तूप नाही आवडत, मग तेल लावते मी. मस्त अशा पोळ्या करून झाल्या, आताच पोळ्या करून झाल्या, आता जेवण करायचं आम्हाला. गरमागरम पोळी. हे बघा देवाला नैवेद्य दाखवते. आमटी भात, भजे कुरडई. छान असा नैवेद्य दाखवून झाला पुरणपोळीचा देवाला. हे बघा पुरणपोळी स्वयंपाक झालाय, आता जेवण करतो. तर पंचमीला आमच्याकडे पुरणपोळीच करते. तर तुम्ही पण या जेवायला. छान अशी आमटी बघा कसं कट आलाय आमटीला. तर आज आता नऊ वाजलेत, जेवण वगैरे झालं आमचं सगळ्याचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.